शिंदखेडा शहरातील तहसील कार्यालयाजवळ भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं अभिवादन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती पदाधिकारी व विविध क्षेत्रातील उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी बुद्धवंदना सामूहिकरित्या म्हणण्यात आली. माजी आमदार रामकृष्ण तात्या पाटील यांनी यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार प्रकट करून तरुणाईला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला दिला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या अडुसष्ट पुण्यतिथी निमित्ताने आज पूर्ण देशात बाबासाहेबांना मानवंदना करण्यासाठी शुभचित सगळे अनुयायी आणि संपूर्ण देश या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि घटनेच्या माध्यमातून आमच्यासारखे सर्वसाधारण माणसांना एक घटनेमध्ये पदसिद्ध अधिकार म्हणून आमदार होण्याचा मान जो दिला ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळाला. संपूर्ण जनतेला हे ज्ञात आहे. तर डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी घटना लिहिली नसती तर लोकशाही आली नसती. म्हणून ह्या घटनेमध्ये सगळे समाज सामावून बाबासाहेबांनी आज सर्वसाधारण प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी केलेलं आहे. म्हणून या अडुसष्ट वर्षी निमित्ताने सगळ्या आमच्या पूर्ण महाराष्ट्राच्या वृद्धांना, तरुणांना ही स्फूर्ती देण्याची ठरेल अशी भावना या निमित्ताने मी आज व्यक्त करतो आणि पुन्हा बाबासाहेबांना आदरांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यावेळी माजी आमदार रामकृष्ण तात्या पाटील, पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, उत्सव समितीचे शशिकांत बैसाने, मधुकर मंगळे, बन्सीलाल बोरसे, नानाभाऊ पाटोळे, निरंजन वेंदे, ॲडव्होकेट अरविंद कुमार मंगासे, चंद्रकांत बैसाने, आर के पवार, अनिल बोरसे, सारनाथ बोरसे, मिलिंद पाटोळे, विजय अहिरे, संजय ढिवरे, विनोद पाटील, भिला पाटील, प्रकाश चौधरी, मुकेश बोरसे, प्रकाश नगराळे, तलाठी अशोक गिरणार, भीमराव सोनवणे, अनंत पवार, गोपनीय पोलीस किरण पाटोळे, होमगार्ड यांसह शहरातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.